नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि आज आपण बनवतो आहोत डाळ भजी. तर डाळ भजीसाठी सर्वात प्रथम मी डाळ भिजत ठेवली होती जवळजवळ 7 ते 8 तास आणि त्यानंतर पाणी काढून टाकले. त्याच्यामध्ये घ्यायचं आपल्याला थोडंसं लसूण, थोडंसं आलं आणि याच्यामध्ये जाणार आहेत मिरच्या. थोड्या मिरच्या मी जास्त घेतल्या आहेत कारण मस्त झणझणीत तिखट तिखट व्हायला पाहिजेत. याच्यामध्ये जाणार आहे भरपूर अशी कोथिंबीर. कांदा भजी आणि बटाटा भजी खाऊन जर कंटाळा असेल तर ही भजी नक्की करून बघा. याच्यामध्ये जाणार आहे आपले जवळजवळ 1 ते 1.5 चमचा आपला जिरं जाणार आहे. त्यानंतर याच्यात टाकायचं आपल्या चवीपुरतं मीठ. अगदी सोपी आहे, पटकन होणारी आहे आणि फार काही त्रास नाही. हे सगळं जे आहे डाळ वगैरे हे मी पाणी न टाकता, अगदी गरज लागली तर अगदी थोडंसंच पाणी टाका बेताचं आणि हे आपल्याला बारीक करून घ्यायचे. पण बघा मध्ये मध्ये डाळ जी आहे ना ही अशी अख्खी अख्खी दिसली पाहिजे. सो आपलं बॅटर झालेलं आहे रेडी आणि आपण तेलही एका साईडला तापत ठेवलेलं आहे आणि मस्त अशी गरमागरम भजी होणार आहे रेडी. बघा किती वेळ लागला, खूपच कमी वेळामध्ये ही भजी होते आणि तेल व्यवस्थित तापून द्यायचे. तापल्यानंतर ह्याच्यामध्ये छोटे छोटे गोळे करून आपल्याला भजी तयार करायची आहे. नाश्त्यासाठी संध्याकाळी किंवा जेवणावर सुद्धा इवन आपण ही भजी खाऊ शकतो. मार्केटमध्ये जर घ्यायला गेलो तर भरपूर महाग पडते, पण घरच्या घरी अगदी स्वस्त आणि पटकन होणारी अशी भजी आहे. कांदा वगैरे काही कापण्याची झंझट मात्र नाही. याच्यामुळे तुम्ही कांदा बारीक करून टाकू शकता, पण कांद्याला पाणी सुटतं, सो अवॉइड करायचे. आणि अशा प्रकारची भजी टेस्टी मस्त होणार आहे आणि चला खायला या. तर व्यवस्थित आपण दोन्ही साईडने त्याला तळून घेणार आहोत. पलटी मारूया, लगेच पलटी नाही मारायची आहे कारण की थोडंसं सेट होऊन द्यायचं त्याला तेलामध्ये आणि मग त्याला आपल्याला काय करायचं आहे, आलटून पालटून व्यवस्थित थोडंसं ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे. एकदम खूप हाय फ्लेम नाही, नाहीतर मग वरच्यावरती फक्त लाल होते आणि आतून मात्र कच्चीच राहते. बघा छान असा कलर आलेला आहे, परफेक्ट अशी भजी झालेली आहे रेडी, डाळ भजी. आणि चला गरम गरम सर्व सुद्धा करूया. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कमेंट करा की तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली. सो बाकीचे सुद्धा याच्यामध्ये मी टाकून घेते गरमागरम, म्हणजे भरपूर अशी भजी आणि याच्यामध्ये तयार होते. जेवढी मी आता पुढे आपण प्लेटिंग करूया म्हणजे तुम्हाला समजेल की किती भजी तयार होणार आहे. तर ही जी भजी आहे ही जेवढी या प्लेटमध्ये दिसते तेवढंच बॅटर अजूनही शिल्लक आहे, म्हणजे अजून तेवढीच भजी जेवढी या बॅटरमध्ये तेवढीच भजी मी काढलेली आहे. भरपूर पोटभर केचपसोबत तुम्ही किंवा शेजवान चटणीसोबत खाऊ शकता, मस्त टेस्टी. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.